नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. तीस जानेवारी बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यभराच्या अनेक भागातून नवीन लग्न झाले की नवदाम्पत्य विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात येतात. आलेल्या नवदाम्पत्याला गेल्या अनेक वर्षांपासून मंदिरात थेट दर्शन देण्याची व्यवस्था मंदिर प्रशासनाने केली होती. मात्र हीच घोषणा आज मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी पुन्हा एकदा केली आहे. विशेष म्हणजे केवळ नवदाम्पत्यच नाही तर त्यांच्यासोबत आलेल्या तीन लोकांसह थेट दर्शन दिले जाणार आहे. या निर्णयाचे राज्यभरातून स्वागत होत आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त पार पडाव्यात म्हणून परीक्षा केंद्र असणाऱ्या सरसकट सर्वच शाळांमधील केंद्र संचालक, पर्यवेक्षक आणि परीक्षेशी संबंधित व्यक्तींची नियुक्ती त्या केंद्राव्यतिरिक्त अन्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक विद्यालयात शिक्षक व कर्मचाऱ्यांमधून करण्याचा निर्णय अखेर राज्य उच्च माध्यमिक व माध्यमिक शिक्षण मंडळाने बदल केला आहे. आता त्याऐवजी कोरोनाचा काळ वगळता गेल्या पाच वर्षात गैरप्रकार आढळून आलेल्या परीक्षा केंद्रांवर कटाक्षाने केंद्र संचालक, पर्यवेक्षक म्हणून अन्य शाळा व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकांची नियुक्ती करण्यात येईल असे राज्य मंडळाने स्पष्ट केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आता आमचे डोळे उघडले आहेत आणि मराठा समाजाचेही डोळे उघडले आहेत. खऱ्या आरक्षणाचा मारेकरी कोण हे आता सर्वांनाच माहिती झालं आहे. राज्य सरकार हे जाणून बुजून काम करत नाही हे मराठा समाजाला कळलं आहे, असा गंभीर आरोप मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. ते अंतरवाली सराटीत बोलत होते. मनोज जरांगे पाटील यांनी नुकतीच एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर गंभीर आरोप केले आहेत. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी मी आज किंवा उद्या उपोषण सोडणार आहे अशी मोठी घोषणा केली. आज दुपारी बारा वाजेपर्यंत उपोषण सोडण्याबद्दल मराठा समाजाशी बोलून निर्णय घेणार आहे, पण आता उपोषण करणार नाही असे मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील गरजू रुग्णांना अत्यावश्यक आरोग्यसेवा पुरविण्यासाठी आर्थिक सहाय्य देण्याकरिता राज्य शासनाद्वारे कार्यान्वित मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक सुलभ व पेपरलेस होत आहे. महागड्या वैद्यकीय उपचारांसाठी गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णांना आर्थिक मदत मिळविण्याची प्रक्रिया पूर्णतः पेपरलेस करण्यात येणार असून या प्रक्रियेसाठी मंत्रालयात येण्याची आवश्यकता राहणार नाही. याकरिता लवकरच स्वतंत्र ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे प्रमुख श्री रामेश्वर नाईक यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एस टी महामंडळाला स्वमालकीच्या दरवर्षी पाच हजार याप्रमाणे येत्या पाच वर्षात पंचवीस हजार नव्या बसेस घेण्याच्या प्रस्तावाला उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी तत्वतः मान्यता दिली असून तसा प्रस्ताव लवकरात लवकर सादर करण्याच्या सूचना त्यांनी परिवहन विभागाला दिल्या आहेत, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी वाहनधारकांसाठी मोठी बातमी आहे. ई चलन न भरलेल्या वाहनधारकांचे वाहन जप्त होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सहाय्यक पोलीस आयुक्तांनी ही माहिती दिली आहे. एकीकडे अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, असे असताना नागरिकांकडून सर्रास वाहतुकीचे नियम मोडले जात आहेत. वारंवार जनजागृती करूनही नियमांची पायमल्ली केली जाते.